नमस्कार सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी घरच्या घरी फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये छान असं दुधाचं कोल्ड्रिंक्स किंवा दुधाचं सरबत म्हणू शकता तुम्ही बनवून तयार करणार आहोत. अतिशय चविष्ट लागतं आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अतिशय एकसारखं स्मूथ बनवून तयार होतं, खूप चविष्ट होतं. एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. हे सरबत तुम्ही खाऊनसुद्धा पिऊ शकता किंवा पिऊनसुद्धा खाऊ शकता. खूप मस्त रेसिपी आहे. तर त्यासाठी इथं आपण दोन चमचे सब्जा बिया घेणार आहोत. त्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला दहा मिनिटं पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे सब्जा बिया. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये मस्त फुलून छान तयार होतात. आणि यामध्ये आपण नॉर्मल पाणी यूज केलेलं आहे, थंड किंवा गरम पाणी यूज करायचं नाही. दुसऱ्या एका वाटीमध्ये इथं मी अर्धी वाटी दूध घेतलं आहे. दूध हे नॉर्मल टेम्परेचरचं आहे, जे सकाळी थंड तापून थंड केलं असतं ना तेच दूध यूज केलं आहे मी. गरम दुधामध्ये असं कस्टर्ड पावडर अजिबात यूज करायचं नाही. त्याच्या पूर्ण गुठळ्या मोडून घ्यायच्यात आपल्याला. आता एक जाड बुडाचं पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये मी पाऊण वाटी साखर टाकून घेतली आहे. तुमच्याकडं जर पॅन असेल पसरट तर तुम्ही तो सुद्धा यूज करू शकता. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आपल्याला आणि ही साखर जी आहे ना आपल्याला साखरेपासून कॅरमल बनवून घ्यायचं आहे. आता इथं बघा छान अशी साखर विरघळायला सुरू झाली आहे. आता इथून पुढं मात्र आपल्याला अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करतच आपल्याला पूर्ण साखर विरघळवून घ्यायची आहे. आणि ही सगळी प्रोसेस आपल्याला स्लो गॅसवरतीच करून घ्यायची आहे. याच्यामध्ये कुठेही अजिबात गॅस मोठा करायचा नाही. तर साखर पूर्ण विरघळून झाले, रंग बघा मस्त सुरेख असा रंग आलाय. आता याच्या पुढे मात्र अजिबात आपल्याला हे शिजवून घ्यायचं नाहीये, याच्यामध्ये लगेचच दूध टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी सुरुवातीला एक वाटी दूध टाकून घेतलं, ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण कॅरमल आपल्याला दुधामध्ये विरघळवून घ्यायचं आहे मिक्स करून अशा प्रकारे. खूप सोपी पद्धत आहे. अजून एक वाटी आपण त्याच्यामध्ये दूध टाकून घेणार आहोत. हे सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे कस्टर्ड पावडर मिक्स करून ठेवलं होतं ना दुधामध्ये ते टाकून घ्यायचं आहे. यामुळं ना छान चव लागते आपल्या कोल्ड्रिंक्सला. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि फक्त दोन ते तीन मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. याच्यापेक्षा जास्त वेळ अजिबात शिजवू नका. आता इथं बघा छान असं एकसारखं मिश्रण बनवून तयार झालं आहे, अतिशय स्मूथ झालं आहे. रंगसुद्धा बघा मस्त सुरेख असा कलर आलाय. आता हे आपल्याला ना पूर्ण थंड करून घ्यायचं आहे.
आता इथं बघा आपल्या बियासुद्धा सब्जा बियासुद्धा मस्त फुलून तयार झालेत. सब्जा बियांना उन्हाळ्यामध्ये आवर्जून खाल्ल्या जाव्यात. लहानांपासून मोठ्यापर्यंत शरीरातील उष्णता कमी करण्यास मदत करतात, त्यामुळे आवर्जून सब्जा बिया खाल्ल्या जायला हव्यात. तर इथं मी ग्लासमध्ये थोडासा बर्फ टाकून घेणार आहे. तुम्ही आईस क्यूबसुद्धा टाकू शकता किंवा नाही टाकलं ना तरीसुद्धा चालेल. सब्जा बिया टाकून घ्यायच्या. सब्जा बिया तुम्हाला जेवढ्या आवडत असतील तेवढ्या कमी जास्त तुम्ही करू शकता. आता यामध्येच आपण छान असं फोड्यांमध्ये कट केलेलं कलिंगड टाकून घेणार आहोत. आता इथं बघा तुम्ही कुठलाही फ्रूट वापरू शकता. इथं आज आपण छान असं कलिंगड वापरलंय, जे की उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मिळतं आणि सर्वांनाच खूप जास्त आवडतं. आता कलिंगड टाकून झाले, याच्यामध्ये आपल्याला जे आपण छान मिश्रण बनवून घेतलं होतं सरबताचं ते टाकून घ्यायचं आहे. रंग बघा मस्त सुरेख आलाय, याला दुसरा कुठलाही वेगळा कलर टाकण्याची गरज पडत नाही. तर सर्व ग्लासमध्ये आपण अशा प्रकारे टाकून घेणार आहोत. आता याच्यामध्ये तुम्ही आवडीनुसार आईस क्यूबसुद्धा टाकू शकता किंवा हे असंच थंडगार फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा पिऊ शकता. इथं आपलं मस्त दुधाचं सरबत म्हणा किंवा दुधाचं कोल्ड्रिंक्स म्हणा किंवा कलिंगडाचं सरबत म्हणा बनवून तयार होतं. खूप चविष्ट लागतं, नक्की ट्राय करून बघा. हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडासा जरी यूजफुल वाटला आणि जर आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपली रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. कशी वाटली रेसिपी ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.